नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो पिंजरा मांडाय. ठीक आहे जण आलो. हे बघा, हे बघा, इकडे बांधित राहिलं अजून. हे बघा, इथं झालं माझं बांधून. तर चला जा मांडायला. इकडे जायचं मांडाय. बघा हो, इकडं वर, इकडे जायचं वर. चला जा मांडाय. हे बघा मित्रांनो, इथं पहिला पिंजरा मांडायचा आहे. चला जाऊ मांडायला. ते दिवशी चांगले खेकडे होते इथं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होया, इथं भारी खेकडे होते. हे बघा, इथं मांडायचं आहे. हे मित्रांनो, मांडला इथं. चला जाऊ दुसरा पिंजरा मांडाय. हे बघा, इथं दुसरा पिंजरा मांडाय जायचं आहे इथं. मित्रांनो, इथं दुसरा पिंजरा मांडतो आपण आता. हे बघा, इथं मांडलाय दुसरा पिंजरा. चला बघू, जाऊ तिसरा पिंजरा मांडाय आता. हे बघा, इथं इथं तिसरा पिंजरा मांडाय जायचं आहे. हे बघा, इथं इथं मांडायचं तिसरा पिंजरा. हे बघा, इथं मांडला तिसरा पिंजरा. चला जाऊ चौथा पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, इथे योग जायचा आहे पिंजरा मांडाय. हे बघा, इथं मांडतो एक पिंजरा. तिघा जण आलो इकडे. टाईम झालाय लय, अंधार पडत चाललाय भरपूर. हे बघा, इथं मांडायचंय. हे बघा, इथं मांडला एक पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. झाकून ठेवतो, लोकालाही चोरून नेता पिंजरा आमचं. चला झाकून ठेवला आता, चला पुढला जाऊ. ते हे बघा मित्रांनो, किती अडचणीतून झाला आता आम्हाला. ते बघा, हे बघा, इथून किती अडचणीतून चाललो. लय मेहनत आहे मित्रांनो पिंजरा मांडायला. वाकून वाकून जायला आता. हे बघा, बघा, इथं लय लांबून आलो वाकून. हे बघा, इथं मांडायचं एक पिंजरा. हे बघा, इथं मांडला योग.
चला जाऊ पुढला मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं आलो आपण, ही चौथा पिंजरा मांडाय माझा केलं. हे बघा इट इट मांडायचं आहे. अंधार झाला मित्रांनो, त्याच्यामुळे लाईट लावले. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला अजून दोन मांडायचं, जा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट जायचं आहे पाचवा पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय पाचवा पिंजरा. चला जाऊ एक लाचचा पिंजरा मांडाय आता. हे बघा मित्रांनो, एक शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय शेवटचा पिंजरा. तर चला बघू यावं सकाळी आता. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा काढायला सकाळी. हे बघा इकडे जायचं आहे काढायला, तर चला जाऊ बघू हिरो आया किती या इकडे किती नाही त्या, चला बघू. तर इट जायचं आपल्याला पहिला पिंजरा काढायला आपल्या. मित्रांनो रात्री लय पाऊस झालाय, लय गाळा यायला. हे बघा इथं आहे पिंजरा. बघू आया का नाही खेकडे तिथंच. हे बघा मित्रांनो, आया तीन चार खेकडे आया, पण जरा मीडियम साईजचा. हे बघा लय मोठ्याला नाही. चला जा पुढं पिंजरा काढा. चला इथे पिंजरा आहे, इथला एक काढू. हे बघा हे बघा मित्रांनो खेकडी. हे बघा चांगल्या खेकडी उचल्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. चला मित्रांनो इट काढायचा तिसरा पिंजरा. तर बघू मित्रांनो, पिंजरा उलटा फिरवलेला कोणतरी पिंजरा काढलाय. हे बघा दोरी आखी सोडले कोणतरी. हे बघा हे बघा मित्रांनो, बघा अशी लोक असतात, कोण कसं बांधून गेलाय बघा, अशी लोक असते बघा. पिंजरा आमचा उस्तरलाय, त्यात खेकडी काढून नेल्या सगळ्या मित्रांनो, एकही खेकड नाही त्यात बघा. चला जा पुढलं काढाय. हे बघा इच्यात एवढ्या, इच्यात लय थोड्याचा, आणि हे दोन दोन्यातल्या नेल्या खेकडी कोणतरी. चला होतं एक पिंजऱ्यात. हे बघा दोन पिंजऱ्यातल्या आवड्या, अजून दोन पिंजरा. चला जा बघू बरं पुढं. हे बघा मित्रांनो इथं आलो आपण पाचवा पिंजरा काढायला. तो कोणतरी उस्तरलाय. हे बघा, आणि तो उलटाच ठेवलाय कोणतरी. हे बघा त्यात खेकडीच नाही. हे बघा इथं एक मित्रांनो काढू. आज लय पिंजरा उचलला लोकांनी. हे बघा मित्रांनो, हे याच्यात मित्रांनो भरपूर खेकड्या. हे बघा चांगल्या खेकड्या. चला होतो एक पिंजऱ्यात ते.